नमस्कार मित्रांनो, earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my earthkids channel. मानवाला कपड्यांची गरज का असते? उत्तर, हवामानातील बदलामुळे शरीराचे संरक्षण होण्यासाठी मानवाला कपड्यांची गरज असते. हवेतील बदलामुळे वर्षाचे मुख्य भाग किती पडतात? उत्तर, हवेतील बदलामुळे वर्षाचे मुख्य तीन भाग पडतात, त्यांना ऋतू म्हणतात. ऋतूचे नावे सांगा. उत्तर, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतूचे नावे आहेत. प्रत्येक ऋतू साधारणपणे किती महिन्यांचा असतो? उत्तर, प्रत्येक ऋतू साधारणपणे चार महिन्यांचा असतो. ऋतुचक्र म्हणजे काय? उत्तर, ऋतू एकामागून एक सतत येत असतात, याला ऋतुचक्र असे म्हणतात. प्राणी कपडे का घालत नाही? उत्तर, प्राण्यांना जाड केसाळ कातडी असल्यामुळे प्राणी कपडे घालत नाही. कपड्यांमध्ये बदल का करावे लागतात? उत्तर, ऋतुमानानुसार कपड्यांमध्ये बदल करावे लागतात. कपड्यांमध्ये विविधता का आढळते? उत्तर, आवड, व्यवसाय व परंपरेनुसारही कपड्यांमध्ये विविधता आढळते. तुम्ही एका वर्षात किती व कोणते ऋतू अनुभवता? उत्तर, आपण एका वर्षात उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे एकूण तीन ऋतू अनुभवतो.
सकाळी सूर्य उगवल्यावर सावली कोणत्या दिशेला असते व कशी असते? उत्तर, सकाळी सूर्य उगवल्यावर सावली पश्चिम दिशेला असते व लांब पडलेली दिसते.